शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण थॉम्सनच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. आजचा व्हिडिओचा विषय की आपण सेटिंग स्प्रे घेत असताना थॉम्सनच्या व्हरायटीमध्ये असेल, बाकी इतरत्र गोल व्हरायटी ज्या म्हणतो आपण, मग त्याच्यामध्ये तुमची शरद सीडलेस असेल, नानासाहेब पर्पल असेल, त्याचबरोबर थॉम्सन असेल, गणेश असेल, सुधाकर सीडलेस असेल. आता ह्या व्हरायट्यांमध्ये कामकाज करताना आपण सेटिंग स्प्रे कोणत्या वेळेला घेतला पाहिजे हा महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी बघत आहोत किंवा आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याविषयी चर्चा करणार आहोत. आज जर बघितलं अतिशय सुंदर पद्धतीची सेटिंग त्या ठिकाणी झालेली. तुम्ही कोणताही बंच जर बघितला आणि पूर्ण जरी हे करून बघितला तरी तुम्हाला बंच अतिशय लुसलुशीत आणि व्यवस्थित पद्धतीचे बंच या ठिकाणी दिसतील. त्याची जी आपण साईज म्हणतो, साईज सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीची त्या ठिकाणी झालेली. मण्यांना जो आकार म्हणतो आपण तो सुद्धा व्यवस्थित त्या ठिकाणी झालेला आहे. आता आपल्याला शेवटपर्यंत घड लुसलुशीत राहणं, त्याचबरोबर <clears throat> त्याचं पानांचं कार्य शेवटपर्यंत चालू राहणं, या सर्वांसाठी स्प्रेचं नियोजन असेल. त्याचबरोबर आपण ज्या मिलीबगसाठीच्या फवारण्या असतील, भुरीच्या फवारण्या असतील, डावणीच्या फवारण्या असतील, या या स्टेजला आपण कशा घेतल्या पाहिजे, ही सर्व चर्चा करण्यापूर्वी दादा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझं नाव संजय मधुकर गवळी, राहणार वायगाव. मोबाईल नंबर 9922157690.
तालुका सांगा.
निफाड.
निफाड तालुका, बरोबर. बरं, प्लॉट आपण रजिस्टर केला एप्रिल छाटणीला, काय बदल वाटला?
हो. चांगला बदल वाटला यावर्षी.
तुम्ही दरवर्षी करता?
हां, मी घरीच करीत होतो, पण यंदा मी तुमच्या अग्रवाल डॉक्टर ठेवल्याबद्दल मला चांगला रिझल्ट भेटला यंदा.
बरं, काय काय अडचण काय येत होती तुम्हाला?
अडचण म्हणजे पुढं माल द्यायला आल्यानंतर पिचका व्हायचं, अमकं तमकं, साईज नव्हती भेटत मला.
बरं, माल निघायला काही कमी जास्त होता का?
एक्सपोर्ट कमी जात होता. माल मस्त भारी व्हायचा, पण एक्सपोर्टला माल निघत नव्हता, शुगर कमी यायची.
निघत नव्हता. बरं, आजची कंडिशन पाहून काय वाटतंय आता?
चांगलं वाटलं, चांगलं वाटलं मला यावेळेस.
आतापर्यंत काय वाटलं? इथं भरपूर प्लॉट आहे, बाकीचे पाहिले प्लॉट जाऊन?
हां, नाही, मी नाही पाहिले.
नाही नाही पाहिले का?
नाही.
काही चर्चा ऐकली असेल, काय वाटलं मग?
हां, चर्चा ऐकली. ते प्लॉट चांगले सांगताय भाऊ ते असं.
बरं, शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, आपण आपलेच प्लॉट बघू नका. ज्या ठिकाणी प्लॉट बुकिंग असतील बाकीचे इतर प्लॉटवरती जाऊन सुद्धा प्लॉटची कंडिशन बघत चला, जेणेकरून काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम असतील तर डिस्कस करून आपल्याला ते सोडवता येतील. <clears throat> आता लक्षात घ्या, जे फवारणीचं नियोजन आहे, मागचं शेड्यूल काय आलं होतं सांगता येईल तुम्हाला? जे स्प्रे आहे ते सांगा.
लुन्ना
लुना आणि प्रोटेक्शन, लुना 100 मिली, प्रोटेक्शन 200 ग्रॅम, बरोबर.
प्रोटेक्शन मेटो मोंटोवडी
त्याच्यानंतर तुम्हाला मिलीबगसाठी मोमेंट ओडी आला, दुपारच्या वेळेला सूर्यप्रकाश असताना ती फवारणी काढून घ्यायची.
हां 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 रॅनमॅन बॅसेलेस.
त्यानंतर रनमॅन आणि बॅसिलसची फवारणी दिलेली, म्हणजे 40 मिली रनमॅन बॅसिलस 500 मिली ही फवारणी घेत असताना अतिशय कडक सूर्यप्रकाशामध्ये देऊ नका.
हो.
सकाळी सकाळी याची फवारणी करून घ्या किंवा दुपारनंतर 4-5 वाजेच्या दरम्यान आपण ती फवारणी करून घेणं गरजेची.
जे
त्याच्यानंतर सेटिंग स्प्रे. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण सेटिंग स्प्रे कधी घेतला पाहिजे. आज जर बघितलं तर तुम्हाला ही साईज अतिशय महत्त्वाची. तुमची नॅचरल साईज या पद्धतीची झाल्यानंतर आपल्याला आपल्या साध्या ट्रॅक्टरनी 10 ppm GA त्यासोबत अर्धा ml CPPO म्हणजे बेरियॉन आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि चिंबस फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. ही फवारणी केल्यानंतर आता लक्षात घ्या, ही फवारणी आपण अशा पद्धतीने का घेतो? जर तुम्ही या पद्धतीने फवारणी घेतली तर एक साधारणतः एक 4-6 दिवसामध्ये त्याच्या मण्यांची साईज 3-4 mm पर्यंत जाऊन पोहोचते आणि 3-4 mm साईज झाल्यानंतर आपल्याला त्याला आपण जे समजा होम ब्रासोन लाईट वापरतो किंवा CPPचा वापर करतो, याची मण्यांची घेण्याची क्षमता त्या ठिकाणी वाढते आणि त्याचे रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीचे मिळतात. तर अशा पद्धतीने आपल्याला सेटिंग स्प्रे या स्टेजला आपल्याला देऊन घ्यायचं आहे. आता या स्टेजला दिल्यानंतर आपण सेकंड डिपच्या दरम्यान आपली काडी कुठेतरी सफेद व्हायला सुरुवात त्या ठिकाणी झालेली दिसेल. आता ही सफेद होत असताना आपल्याला पाण्याचा ताण सुद्धा कमी करायचा, पाण्याचा ताण अजिबात द्यायचा नाही. वापसा कंडिशनला पाणी चांगल्या पद्धतीने पूर्णतः देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला साईजला दिलेल्या संजीवकांचा रिझल्ट आपल्याला अतिशय सुंदर पद्धतीचा त्या ठिकाणी येणार आहे. या पद्धतीने आपल्याला सेटिंग स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतरचा स्प्रे काय आलेला आहे?
ॲक्रोशिव.
ॲक्रेसिव्ह 50 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम आणि ग्रोसीड 500 मिली.
मॅग्नेशियम सल्फेट वसाईट
लक्षात घ्या, ॲक्रेसिव्ह 50 मिली आपल्याला भुरीची फवारणी टेम्परेचर असताना म्हणजे सकाळी 9-10च्या दरम्यान किंवा 4 ते 5 वाजेच्या दरम्यान आपल्याला ही फवारणी घ्यायची. त्याच्यामध्ये ॲक्रेसिव्ह तुम्हाला घ्यायचं आहे 50 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम आणि ग्रोसीड फिनिक्स कंपनीचं ग्रोसीड आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी 500 मिली. या प्रमाणात आपल्याला एक फवारणी काढून घ्यायची. याच्यानंतर आपण सेकंड डिप करायची. आता सेकंड डिप घेत असताना आपल्याला त्याच्यामध्ये गडाची साईज असेल, मण्याची लवचिकता असेल, ही सर्व सांभाळून आपल्याला त्या ठिकाणी डिपिंग करायची. मग आता हे करत असताना आपण संजीवकांचा योग्य वापर आपण कशा पद्धतीने करतो, तर त्याच्यामध्ये आपल्याला GA घ्यायचा आहे 50 ppm. लक्षात घ्या, सुरुवातीला पाण्याचा pH करून घ्या, 5.5 ते 6चा pH आपल्याला पाण्याचा असायला पाहिजे. त्यानंतर आपण GAचा वापर करायचा आहे 50 ppm. त्यासोबत आपल्याला डायमोर असेल तुमचं, आपण याचा पण वापर करतो ब्रासमोर. ब्रासमोर घेत असाल तर 150 मिली 100 लिटर पाण्यासाठी, डायमोर घेत असाल तर 125 मिली आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. याच्यासोबत आपल्याला बेरिऑन घ्यायचं आहे 125 मिली म्हणजे 125 ml, 100 litre पाण्याचं प्रमाण आहे, लक्षात घ्या. 50 ppm GA Diamor 125 milli. त्याचबरोबर आपल्याला त्या ठिकाणी बेरिऑन घ्यायचं 125 मिली, विपुल आपल्याला गोदरेज कंपनीचं विपुल घ्यायचं आहे त्या ठिकाणी आपल्याला 200 मिली आणि त्यासोबत आपण स्कोर 35 ml 100 litre पाण्यासाठी आणि त्यासोबत आपण स्पिंटॉर किंवा स्पिनोसाईडचा वापर करू शकतो. जर आपण तो केला तर आपण 100 लिटर पाण्यासाठी 20 ml या प्रमाणात आपण एक डिपिंग आपण त्या ठिकाणी करून घ्यायची. आपल्याला कुठलाही थ्रिप्सचा प्रादुर्भाव असेल, भुरीचा प्रादुर्भाव असेल त्या ठिकाणी दिसणार नाही. जर या पद्धतीने नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीची सेटिंग त्या ठिकाणी दिसून येईल. आता याचबरोबर या स्टेजला आपण कोणत्या ड्रिपचे ॲप्लिकेशन त्या ठिकाणी देऊ शकतो, त्याच्यामध्ये पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन काय आलेलं आहे सांगा.
12 6 10 हां, 12 61.
<clears throat> 12 61 0 5 किलो, 0 52 34 5 किलो एकरी आपल्याला त्या ठिकाणी डोस द्यायचा आहे. त्याच्यानंतर हा डोस झाला 4 दिवसानंतर सल्फर 3 किलो, गूळ 2 किलो, टोनर प्लस 5 लिटर हा आपल्याला सेकंड डोस त्या ठिकाणी द्यायचा आहे.
सल्फर. सल्फर गुळ.
आता याचबरोबर ज्या ठिकाणी काडी जाड असेल, ज्या ठिकाणी आपल्याला काडी आळण्याचं प्रमाण चांगल्या पद्धतीचे दिसत असेल, निचरा होणारी जमीन असेल तर त्या ठिकाणी आपल्याला 15 किलो युरिया त्या ठिकाणी घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट परत 5 ते 10 किलोपर्यंत घ्यायचे. या पद्धतीचा एक डोस जर आपण या स्टेजला आल्यानंतर देऊन घेतला तर नक्कीच प्लॉटमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचे चेंजेस दिसतील, अपटेक त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं वाढेल. आता हे सर्व करत असताना आपण डिपिंग केली, सेटिंग स्प्रे घेतला, हे सगळं नियोजन केलं, परंतु याचबरोबर पानांचं कार्य व्यवस्थित राहण्यासाठी आपण वेळेवरती त्याला मॅग्नेशियम सल्फेटच्या फवारण्या असतील, ग्रीन सीवीडच्या फवारण्या असतील, ह्या आपल्याला वेळोवेळी करून घेणं त्या ठिकाणी गरजेचे आहे. जर आपण या पद्धतीने नियोजन केलं तर नक्कीच प्लॉटमध्ये कुठेही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. जर तुम्ही पूर्ण प्लॉटचं निरीक्षण जरी केलं तर अतिशय सुंदर पद्धतीचे त्या ठिकाणी पानांची साईज सुद्धा चांगली झालेली आहे. पूर्ण सुरुवातीच्या 8 ते 10 दिवस, 8 ते 10 नाही, माझ्या मते 15 दिवसापर्यंत पाऊस होता, बरोबर आहे.
पाऊस होता पण.
पूर्ण पानं जर बघितले तर सुरुवातीचे पानं पूर्ण त्या ठिकाणी फाटलेले पाने म्हणजे चिरलेले पानं आहे, लक्षात घ्या.
हां, फाटलेले.
आणि एवढं करून सुद्धा प्लॉट अतिशय सुंदर त्या ठिकाणी झालेला आहे. तुम्हाला याच एरियातले मी बाकीचे व्हिडिओ पण दिलेले, मागच्या वर्षी पण दिलेले होते. अतिशय सुंदर रिझल्ट प्रत्येक शेतकऱ्याला येतात, परंतु त्याला काम टायमिंग करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आमच्या शेड्यूलला अजिबात महत्त्व जास्त नाही, परंतु आपण केलेल्या कामाला आपल्याला फार महत्त्व देणं गरजेचं आहे. त्याचं जर तुम्ही इम्पॉर्टेशन आपण जर व्यवस्थित ठेवलं तर नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी करता येईल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्हाला ऑफिसचे नंबर सांगतो. ऑफिसचे नंबर आहेत 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा, आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की याच्या पाठीमागे पण दिलेले आणि याच्यानंतर पण वेगळ्या वेगळ्या व्हरायट्यांमध्ये तुमच्यासाठी व्हिडिओ असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करायचं आहे, जर व्हिडिओला नवीन आला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.